नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज श्री ज्योतिर्लिंग यात्रा वडूज निमित्त भव्य दिव्य एक आदत एक बैल, एक दुसरा एक बैल असे भव्य दिव्य बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या पेडगाव फाटी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंदकेसरी सर्जा व सुंदर गटाला पाहिले. मित्रांनो, दुसरा गट क्रमांक 1मध्ये आपल्या सर्वांची लाडकी जोडी म्हणजेच निंबाळकर सरांचा घरचा साज पाहायला. तर मित्रांनो, आजच्या पेडगाव फाटी मैदानामध्ये रणजित निंबाळकर सरांच्या सुंदरने व सर्जाने सुंदररित्या गट पास करून गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, आज ज्याप्रमाणे सर्जा व सुंदरने गटाला सुट्टा निकाल घेतला आहे ते पाहता गाडी नक्कीच सेमी देखील पास करेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.